नागपूरच्या धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एम डी ड्रग्ज विरोधी यशस्वी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी मेफेड्रॉन ड्रग्जसह तीन आरोपींना अटक केली असून लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
धंतोली पोलिसांनी डॉक्टर कॉलनी जवळील डीपी रोडवरील खुल्या जागेत मोठा छापा कारवाई केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार उपनिरीक्षक धनाजी मारकवाड यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने तातडीने कारवाई केली. या कार्यवाहीत प्रदीप पुरंदास उईके वय वर्ष बत्तीस, चिंदू उर्फ विवेक लेखराज बनोटे वय वर्ष अठ्ठावीस आणि तेजस विजय भंडारकर वय वर्ष पंचवीस यांना अटक करण्यात आली. दहा पॉईंट सातशे तीस ग्रॅम मेफेड्रॉन ड्रग जप्त करण्यात आली. यासोबतच पोलिसांनी बावीस हजार रुपये रोकड, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दोन चाकू, पाच मोबाईल आणि पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार जप्त केली आहे. या कार्यवाहीत जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे आठ लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी धंतोलीत कलम आठ क, बावीस ब एनडीपीएस ऍक्ट सह कलम चार अधिक पंचवीस, भाका एकशे पस्तीस व महाराष्ट्र पोलीस कायदा तीन पाच बीएनएस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे नागपूर शहरातील ड्रग्जच्या गैरव्यवहारांवर मोठा आघात झाला असून शहरवासियांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढलाय.
पकडणे जे आरोपी जे आरोपी जे आहे त्याचे नाव आहे प्रदीप विके, जे पहिला आरोपी आहे. दुसरा आरोपी आहे चिंटू उर्फ विवेक लेखराज आणि तिसरे आरोपी आहे तेजस भंडारकर. याच्या विरुद्ध अगोदर पण मल्टिपल ऑफेन्सेस रजिस्टर झालेली आहे. जे पहिला आरोपी आहे त्याच्या विरुद्ध सात गुन्हे दाखल झालेले आहे, दुसरे आरोपी याच्या विरुद्ध सहा आणि तिसरे आरोपी विरुद्ध एक गुन्हे दाखल झालेले आहे. या पूर्ण प्रकरणमध्ये बरेचसे मुद्देमाल पण पोलीस धंतोली पोलिसांनी जप्त केलेले आहे. ते मुद्देमालचे वि-, वि-, विवरण याप्रमाणे आहे. दहा पॉईंट सात ग्राम एम डी, याच्यासोबत दोन चाकू, एक वेट मशीन, पाच मोबाईल आणि एक फोर व्हीलर व्हेकल आहे, ज्याचे टोटल कॉस्ट आहे, टोटल व्हॅल्यू जे आहे मुद्देमालचे आठ लाख त्र्याहत्तर हजार आणि पाचशे रुपये आहे.
एम डी त्यांनी
अ, आता जे आरोपी तीन आरोपी यांना अटक केलेली आहे ते, ते आरोपीचे तीन दिवसचे पी सी आर भेटलेले आहे आणि या तीन दिवसात आम्ही सखोल तपास करणार की ते कुठून आणलेले आहे आणि त्याचे जे डेस्टिनेशन होते किंवा नेटवर्कमध्ये आणखी काही लोक आहे का, आणि ते स-, सगळे विषय तपासमध्ये क्लिअर होणार. आणि धंतोली ज्युरिस्डिक्शनमध्ये त्यांनी अटक केलेले होते. शारीरिक गुन्हे पण दाखल झालेले आहेत, ज्या-, ज्यामध्ये तीनशे दोन आणि तीनशे सात सारखे गुन्हे आहे. अ, आणि चिंटू विवेक लेखराज याच्या विरुद्ध पण बॉडी ऑफेन्सेस आहे. अ, तर मल्टिपल ऑफेन्सेस याच्या विरुद्ध गुन्हे, अ, बॉडी ऑफेन्सेस किंवा प्रॉपर्टी ऑफेन्सेस दोन्ही प्रकारचे गुन्हे याच्या विरुद्ध आहेत.
संपूर्ण कामगिरी अ, माननीय सी पी सर, माननीय जॉईंट सी पी सर, माननीय additional C P sir, additional C P north region sir याच्या मार्गदर्शनाखाली ए सी पी साहेब आणि पी आय धंतोली मॅडम आणि डी बी पथ पथकचे पी एस I incharge याच्यासोबत जे डी बी पथक अ, जे अंमलदार आहे, या सगळे मिळून यांनी केलेले आहे.